Miraj Christian Church D one K D C C N I व मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या सहभागातून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉनलेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा सुरू झाली आहे. याला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पहिल्या दिवशी रेव्हरंड दीपक होळकर यांनी वाईट गोष्टींचा त्याग करावा, पश्चाताप करावा यावर संदेश दिला. सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी तीन दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व भगिनींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा अशी शांती महोत्सव समितीच्या वतीने विनंती करण्यात येत आहे. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत. शांती महोत्सव समितीच्या वतीने समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला यावे यासाठी आग्रहाचे आमंत्रण. सदर पत्रकार परिषदेत शांती महोत्सव crusade director reverend Shrinivas Chopde, Kolhapur धर्मप्रांत secretary mister Ranjit Bhore, Miraj Christian church secretary mister Premdas Londhe, खजिनदार मिस्टर आदाम भोरे, वडील mister Deepak Londhe, mister Bharat Devkule, communication coordinator पा पिंटू भोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना सलाम. शांती महोत्सव दोन हजार चोवीस याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत. कालचा दिवस हा अतिशय आशीर्वादित झाला. देवाचे अभिषिक्त सेवक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर यांच्याद्वारे जीवन परिवर्तित करणारा देवाच्या वचनाचा मान्ना येणाऱ्या प्रत्येक भक्तजनांसाठी प्रभूंना आशीर्वादित केला. आजच्या या दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देवाचे अभिषिक्त सेवक आणि आराधक डॉक्टर विजय बेनेडिक्ट, ज्यांनी बॉलिवूडमध्ये अनेक वर्ष काम केलं आणि ज्यांचं जीवन प्रभू येशू ख्रिस्तानं परिवर्तित केलं आणि त्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताला समर्पित अशी सेवा सुरू केली, ते डॉक्टर विजय बेनेडिक्ट आज परमेश्वराची स्तुती आराधना करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि त्यांच्या समवेत पुन्हा एकदा देवाचे अभिषिक्त सेवक रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर देवाच्या वचनातून आपली भेट घेणार आहे. निश्चित अर्थानं हा शांती महोत्सव अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर रोजी आहे आणि हा येणाऱ्या प्रत्येक भक्तजनांसाठी आशीर्वादाचं कारण म्हणेल, कारण प्रभू येशू म्हणतो, अहो कष्टी हो बाराक्रांत जन हो तुम्ही मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईल. आणि निश्चित अर्थानं हा शांती महोत्सव जो आहे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या जीवनामध्ये ती शांती, आनंद, सुख, समाधान, आरोग्य घेऊन येईल. तरी Ministry of Christ, Miraj Christian Church, S S D one आणि कोल्हापूर डायसेसन काउन्सिलच्या वतीनं आपणा सर्वांना प्रेमपूर्वक आमंत्रण. आपणही या आणि इतरांनाही घेऊन या आणि या महामहोत्सवमध्ये सहभागी व्हा आणि देवाचं गौरव करा. धन्यवाद. God bless you.